भीमनगर येथे बुद्ध जयंती साजरी. येवला तालुक्यातील धुळगाव भीमनगर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महिला आघाडीच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक त्रिशरण पंचशील तसेच बुद्ध पूजा पाठ घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने खीर दान वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी सर्व जाती धर्मातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकोप्याने तथागत भगवान गौतम बुद्धांना अभिवादन करण्यात आले. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.
Dutiyampi बुद्धं शरणं गच्छामि. Dutiyampi धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता.